चला तर आता व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. मी आता इथं कणिक मळायला घेतलेली आहे आणि आमच्या घरी पाहुणे आले होते, ते पण आले होते नंदुबाई आणि त्यांची मुलगी आली होती जान्हवी. तर म्हटलं आज फर्स्ट का सेकंड डेज होता, तर म्हटलं जरा मसाले भेंडी आणि चपाती आणि अजून आम्ही I think मटकी का काहीतरी अशी मी भाजी केली होती. तर म्हटलं चला आता आधी फर्स्ट आपण कणिक मळून घेऊया की जी करून जेणेकरून ती कणिक मळून ठेवली तर मुरेल आणि चपाती पण चांगल्या होतील. तर इथं माझी कणिक मळून झाली होती पूर्ण आणि छान बघा अशी मस्तपैकी मळली आणि ठेवली. आणि इथं मी आता परत भेंडी वॉश करायला घेतली. भेंडी वॉश केली सगळी आणि कट करायला घेतली मी. सगळी भेंडी मी अशी कट करून घेतली पुढून आणि पाठीमागून आणि नंतर मग त्याचे हाफ हाफ केले आणि मधून असं बघा मी कट करून घेतली अशी. फायनली माझी भेंडी कट करून झाली बघा. आता आपण भेंडीसाठी काय काय मसाले लागणार आहेत ते आपण घेणार आहे. मी फर्स्ट टाईम घेतले हिंग, अर्धा चम्मच घ्यायची हिंग. नंतर मी घेतलेला आहे एक चम्मच नमक. नंतर अर्धा चम्मच मी हळद घेतलेली आहे आणि एक चम्मच मी जिरं घेतलेलं आहे आणि एक चम्मच मोहरी, कारण मला खूप आवडते मोहरी आणि जिरं. आता आपली घरची जी काळी चटणी असते ते मी टाकलेला आहे मसाला तो काळा, जसा म्हणजे आमच्यात तिखट थोडंसं आवडतं म्हणून मी त्याप्रमाणे टाकलेला आहे. आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर चिरून टाकली होती आणि तेल टाकायचं थोडंसं आणि ते सगळं मिक्स करायचं आणि त्या भेंडीमध्ये मी सगळं भरलं होतं. नंतर पाणी थोडंसं टाकलं आणि तेल पण टाकलं होतं बघा मी इथं, आणि ते सगळं मिक्स करून घेतलं मी.
डब्यामध्ये काय काय वस्तू होत्या त्या भरायच्या होत्या. माझं कॅमेऱ्याला ॲडजस्ट करत करत काम चाललं होतं. रितिकाला मी स्टडी करायला सांगितलं होता, तिचं पण तिथं बडबड चालली होती पाठीमागे. आणि बघा आता मी भेंडीमध्ये ते सगळा मसाला भरणार आणि नंतर मग फ्राय करणार भेंडी. असं मी प्रत्येक भेंडीत मी मसाला भरून घेत होती, त्यामुळे ती टे खूप टेस्टी पण लागते भेंडी. आता माझा सगळा मसाला भरून झाला होता इथं आणि मी बघा आता थोडंसं ऑइल टाकून फ्राय करायला घेतलं ते. आणि पाचच मिनिट मी ते थोडंसं एक झाकण घ्यायचं, नाहीतर डिश घ्यायची आणि ते झाकून ठेवायचं. पाच मिनिटानंतर ती भेंडी पूर्ण शिजून जात शिजते चांगली आणि खूप छान लागते. आमच्या रितिकाला खूप आवडते ही भेंडी, मसाले भेंडी, त्यामुळं मी आज मसाले भेंडी केली होती. आमच्या नंदेला पण ही भेंडी खूप आवडली खरं, आणि त्या म्हणजे आम्ही आता एक परत करताना अशी मसाले भेंडीच करीन. इथं आता मी चपाती करायला घेतली होती. सर्वांना खूप भूक लागली, म्हणलं आता फास्ट पटपट पटपट करायचं, कारण व्हिडिओ करताना म्हणजे स्व स्वयंपाक करून जर व्हिडिओ करायचा म्हणलं दोन्ही तर होत नाही, कोणतरी आपल्याला व्हिडिओ करायला लागतं. तसं माझं नव्हतं, मी स्टँड घेऊन आणि ते काय सगळं मोबाईल ॲडजस्ट करून सगळं मला एकटीलाच करायचं होतं. त्यामुळं कसं ठेवायचं कुठं, आणि आमचं थोडंसं कट्टा पण छोटा असल्यामुळे मला खूप अवघड जात होतं ते व्हिडिओ करताना, तरी पण मी कसा तरी केला. आणि मला पण खूप आवड आहे व्हिडिओ करायची, त्यामुळं मी आपली जेवण बनवत बनव म्हणजे सॉरी स्वयंपाक करत करत ते करत होती व्हिडिओ.
दीदी आमची आता नववीला गेली, त्यामुळं म्हणलं जराशी मम्मीला हेल्प करेल म्हणून मी तिला थोडीशी चपाती कशी भाजायची हे शिकवत होते. आणि छान तिनं मस्तपैकी भाजल्या. मी तिला एक चपाती शिकवली कशी भाजायची, नंतर ती जरा अशी भाजू लागितली तिने चांगल्या चपाती मला. मग दोघींनी मिळून आपलं गप्पा मारत मारत आम्ही दोघींनी चपाती करून टाकल्या सगळ्या.
हो काय असं आहे?
तेल असं लावायचं बघ, असं घ्यायचं थोडंसं, असं इकडं असं पसरायचं. ओके, असं असं केलं. आता पलटायची चपाती, परत हे घ्यायचं असं, परत असं पसरायचं इकडं, थोडं थोडंसं तेल लावायचं. ओके, आता लगेच पलटू नको. दीदी पुढे सरक. दीदीला मी शिकवत आहे चपाती करायला, भाजायला. कशी बघा ती भाजते, शिकते फर्स्ट टाइम, तर तिला मी शिकवते.
हम्म. अजून दे ना कणिक, एवढूसच काय कणिक देतेस?
बोल.
हे बघा मित्रांनो, मी कशी चपाती करतेय.
हे हा हिचा हाय भारताचा नकाशा.
नाही, मी तर बनवते चपाती. अरे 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 अरे, पण तसं पण आहे ना, मला चपाती बनवायचीच होती म्हणून मी माझ्या स्वतः पोळपाट लाटणं आणलं आणि बनवते च- चपाती. असं केलं, आता पीठ लावायचं.
पलटू.
हम्म.
आ, मस्तच. तुम्ही बघू शकता की कशी मी करते. आता परत लाटायचं ह्याला.
हे चपाती.
हा सर, दीदी आता आमची कशी चपाती करते तिला शिकवते मी चपाती करायला. ह्या ह्या हातावर घ्यायचं आणि ते हे करायचं
असं का?
हे असं इथं असं पकडायचं, आल्यावर असं लाटायचं. गोल फिरते का? फिरव. हम्म. हम्म.
गुड. जेव्हा तुला तर हे करायचं आहे की नाही, तर तू काय करणार, ही साईड इथं थोडंसं पीठ लावणार आहे, कारण हे थोडंसं पीठ गेलं इथं, थोडं थोडंसं पीठ घ्यायचं असं आणि लावायचं, आणि हे परत या साईडला या हातावर घ्यायचं. हां, असं बोटावर हे ह्या असं करायचं, म्हणजे हां थोडासा नकळत दाब द्यायचं. सडकते का? सडकते हे की नाही, होतंय ते जराशी. तर असा हात फिरवायचा. हम्म. हम्म. आता इथं ठेव, पलट. आता इथे पीठ लावायचं. थांब, हे असं पीठ लावून घ्यायचं इथं, म्हणजे चपाती आपली चिटकणार नाही आणि खूप दाबायची पण. आता इथं जाड वाटते ना आपल्याला, तर अशी ठेवायची आणि इथून सडकायचं. हां, हम्म. दाबायचं तर सांगितलंय का, कसं सांगितलंय? हां, थोडंसं दाब द्यायचा मधी, म्हणजे असं. हां, फाटते चपाती. हे असं बघ. आता हे फर्स्ट टाइम तू करते म्हणून जा हळूहळू तुला परत जमणार सगळं. पण तू रोज मम्मीकडून नाही ना एक एक दोन दोन चपाती रोज करायची, ओके? म्हणजे तुला येईल मग बनवायला. अशी छोटी छोटी चपाती. झालं का? आता टाकता चल, हळू टाक, भाजणार नाही तुला असं ड्रेस वगैरे. हळूहळू. झाली का नाही छान चपाती? मस्त. हम्म. भाज आता चपाती तू.
तेल लाव.
हम्म.
फायनली दीदीची चपाती झाली आहे बघा, दिसते का? अशी चपाती झाली आहे दीदी, छान आली, जमली तुला. कसं वाटलं चपाती शिकून?
छान वाटलं.
आवडलं का तुला शिकवणं माझं?
होय.
Thank you मन.
Thank you.
आवडली का तू केलेली चपाती?
होय.
गॅस कमी कर, पलीकडे कर गॅस. हां, गुड. काढ आता. रुसली बा. तर हिचा पण आता आपण व्हिडिओ करून मस्तपैकी चपाती भाजून घेऊ.
थांब, तुझी पण भाजूया.
हं.
हे जोर लावायला लागतो मित्रांनो, खूप जोर लाव.